घरी दोन असून काहींना जिवंत मॉडेल पाहण्याचा छंद आहे, काहींना नुसतं मॉडेल छंद छंद, पण कशाचा का होईना प्रत्येकाला छंद आहे. प्रत्येक काहींना टीव्हीचा छंद आहे, काहींना दुसऱ्याचे लग्न मोडायचा छंद, काहींना दुसऱ्याला नाव ठेवायचा छंद, काहींना डोक्यात हात घालायचा छंद, त्याच्या त्याच्यात. पण प्रत्येकाला छंद आहे. हा संसारातला छंद आहे. काहींना परमार्थाचा छंद आहे, काहींना गायनाचा छंद आहे, काहींना वाजवण्याचा छंद आहे, काहींना कीर्तन करण्याचा छंद आहे, काहींना कीर्तन ऐकण्याचा छंद आहे, काहींना फक्त कीर्तनकाराला नावच ठेवायचा छंद आहे. काही झालं पटलं नाही आपल्याला, पटलं, इतकी दरिद्री अवलाद. पण प्रत्येकाला छंद आहे, कशाचा का होईना पण कशाचा तरी छंद आहे. काहींना पोगो पाहण्याचा छंद आहे, पाचशे बारा छोटा भीम. म्हाताऱ्याला देव येण्याचा छंद, तुमच्यासाठी काय पण, पण प्रत्येकाला छंद आहे, प्रत्येकाला छंद आहे. पण बऱ्याच जणांना हे प्रत्येकाला छंद आहे, पण ठराविक जणांनाच गोविंद नावाचा छंद आहे. आणि त्यातला हा खटोड एक माणूस आहे, याला नामाचा छंद नाही. हे कुठाने करायला कोण मोकळं आहे? कीर्तन ठेवान महोत्सव करा, बापाला फिक भाकरी न घालणारी माणसं आहेत. काहींच्या कुत्र्याला बिस्किट आहेत, बापाला भाकरी नाहीत. हो, काहींचे कुत्रे गाडीत हिंडा त्या कुत्र्या संग. हो, कुत्रे कुत्रे गाडी आणि काही कुत्र्या संग हिंडा त्या पाच वाजता. मला मागून कळलं याला जोडीदार नाही. हो हो अरे ए माणूस एम ए झाला म्हणजे सुशिक्षित होत नाही, माणूस एम फिल झाला म्हणजे सुशिक्षित होत नाही. आता आपल्याकडे कुणालाही सुशिक्षित म्हणतात, कुणालाही उभ्याने जेवतो म्हणजे सुशिक्षित. सुशिक्षित म्हणजे उभ्याने जेवतो नाही, त्याला मुळव्यात आग होती म्हणून उभ्याने जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित आहे, कारबा म्हणे पाच वाजता कुत्र्या संघ हिंडतो, त्याला नाही जोडीदार म्हणून हिंडत होतो. काही लोक म्हणले ते नवरा बायको पाच वाजता एकमेकाचा हात धरून हिंडतात, प्रेम म्हणून नाही महाराज, विश्वास नाही. हा, नको आपलं जनावर जायला म्हणून धरलं पागला, त्याला काय सुशिक्षित. आता आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात आहे का? ए, ज्याने आईच्या डोळ्यात कधी पाणी येऊ दिलं नाही, ज्याने आईच्या डोळ्यात कधी पाणी येऊ दिलं नाही, ईश्वरासारख्या बापाची मान समाजात खाली होऊ दिली नाही आणि हिंदू संस्कृतीला कलंक लागू दिला नाही, त्याला सुशिक्षित म्हणतात.
नंबर एक, ज्यांना धर्म कळला नाही, ज्यांना आई कळली नाही, ज्यांना बाप कळला नाही, ज्यांना संस्कृती कळली नाही, त्यांना सुशिक्षित काय? मग खटोड शेठ शिकलेला जरी नसला तरी परमार्थातला सुशिक्षित आहे हे ध्यानात ठेवा. असे एम एन बी मे कोण खात? पाच लाख डी एड शिल्लक आहे सध्या, पाच लाख साडेसहा लाख एम ए बी एड शिल्लक आहेत आणि दहावी बारावी ट्रकाच्या ट्रक आहे. कोण खात नाही. काहींना पाहुणे येईन, काहींना आले ते देईन, काहींना दिली ती राहीन, काहींना राहिली तिला पोर होईन. हे फक्त सीझनला बाहेर काढते गणपती बुडवायला. बंग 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 मुतलं चड्डी त्यांना कोण पाहत मग? एम एन फिमे कोण खात ते? अरे ज्याने ए ज्याने आईच्या डोळ्यात पाणी येऊ दिलं नाही, बापाची मान समाजात खाली होऊ दिली नाही आणि हिंदू संस्कृतीला कलंक लागू दिला नाही, तो खरा सुशिक्षित. एम ए बी मे विषय सोडा. आणि आता अभंगाला सुरुवात झाली, नीट ऐकायचं. छंद लागला बोलत जायचं, मनाला लागला मनाला लागला पण गोविंदाचा लागला. गाव पोरांनो लहान आणि पोरं पटकन. गावाचं नाव गोकुळ, मित्रांचं नाव, मैत्रिणीचं नाव, धनाचं नाव, रसाचं नाव गोरस, औषधाचं नाव गोमूत्र, गायचाराचं डोंगर गोवर्धन, गायचाराचं मूर्त गोरज, त्यांचा देव गोविंद, त्याचा लागला मला छंद. बस संपलं का? छंद लागला. कशाचा छंद कशाचा लागला, पण गोविंद नावाचा लागला. मग आता बसणारे माणसं म्हणतील, महाराज आम्हाला गोविंद नावाचा छंद का लागत नाही? आम्हाला तर सगळे छंद आहे हो, सगळे छंद आहेत, पण नेमका तोच नाही. आणि तो तर तुकोबा यायला लागला. आम्हाला आपल्याला सगळा छंद आहे की नाही? टीव्ही आवडतो, आवडतो की नाही? आवडतो. ग्रहपाठ लिहायचं नको, हरिपाठ खानदानीत नाही आपल्या. म्हणजे आम्हाला नको ते छंद आहेत, पण गोविंद नावाचा छंद का लागत नाही? त्याचं उत्तर अभंगाला सुरुवात. का लागत नाही त्याचं उत्तर ऐका, फटाफटा बोलायचं फक्त. हा, सुख, सुखाच्या विरुद्ध दुःख, दुःख, चांगल्याच्या विरुद्ध वाईट, पापाच्या विरुद्ध पुण्य, धर्माच्या विरुद्ध अधर्म, सत्याच्या विरुद्ध असत्य, पापाच्या विरुद्ध पुण्य, चांगल्याच्या विरुद्ध वाईट. इथपर्यंत आले आपण. मग धर्माच्या विरुद्ध अधर्म, शब्द नीट ठेवा. काय काय अधर्म. चला पटकन. कौरव किती? शंभर. पांडव किती? पाच. जास्त संख्या कोणची? लोक कोणाच्या मागे होती जास्त? कौरवांच्या मागे. आजही लोक कोणाच्या मागे आहेत? मग कोण म्हणलं कौरव मेले?
कौरव वाढले, मेले नाहीत कौरव. कौरवांची संख्या जास्त. बरं आता मला सांगा, कौरव धर्माच्या बाजूने होते का अधर्माच्या? बस. आणि आजही लोक कोणच्या मागे जास्त आहे? अधर्माच्या. बस, असं फिट बसलं पाहिजे. चला पुढं. आता शंभर जणांना जास्त त्रास झाला का पाच जणांना? पाच जणांना. विषाचे लाडू पाच जणांना, जाळून मारलं पाच जणांना, छळ झाला पाच जणांचा. आता उलट ऐका, ज्यांचा जास्तीत जास्त छळ झाला पण जय कोणता झाला? बस, फिट बसले काम. मग लोकांनी किती छळ करू द्या, ज्यांच्या माग देव आहे त्यांचा जयच आहे. हा, त्यांचा जयच आहे. म्हणून दा ओवी अठराव्या अध्यायात, दया ते ते धर्म सुमने ते ते वने, आणि जिथं देव तिथं भाग्य तेथे विलास. तिथं देव तिथे. आता हे देव कोणच्या बाजूनं? पाच जणांच्या. पा-, पाच कोण? पांडव. या शंभर जणांच्या बाजूनं देव नाही. मग यांनी किती कमेंट केली तर नाश कोणता झाला? बस, फिट बसलं. मग तुम्ही किती काही करा, फक्त एक वाक्य लिहून ठेवा, नालायकांमध्ये बसून इज्जत आणि इस्टेट घालवण्यापेक्षा कधीतरी माळकऱ्यात बसून हरिपाठ पाठ करायला शिका, त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. कौरवांच्या मागे हिंडू नका, पण पांडवांचे कपडे सांभाळल्याशिवाय राहू नका. का? त्याच्या जय जय कशात आहे? पांडवा. आणि अधर्म कुठे आहे? कौरव. मग आता अधर्म यादी लिहून घ्या बरं का आता कागद.